धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी धनगर समाजाच्या वतीने वेळोवेळी मागणी करण्यात येत असून, या दरम्यान आदिवासीच्या आरक्षणामधूनच धनगर समाजाला आरक्षण मिळावे ही देखील मागणी असल्यामुळे या मागणीच्या विरोधामध्ये आदिवासी संघटना आक्रमक झाल्याचे बघावयास मिळाले आहे. एकलव्य भिल्ल जनसेवा मंडळ नंदुरबार चौफुली या ठिकाणी दोंडाईचा येथे आदिवासी संघटनांनी आक्रमक भूमिका घेत रास्ता रोको केला आहे. जवळपास एक तास हा रास्ता रोको सुरू असताना या सर्व संतप्त आंदोलकांनी या ठिकाणी हा महामार्ग रोखून धरला आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा देखील सामना वाहनधारकांना करावा लागला आहे. रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे देखील बघायला मिळाले आहे. या संदर्भात संबंधित तहसील अधिकाऱ्यांकडे आणि पोलीस प्रशासनाकडे या मागणीचे निवेदन देखील आदिवासी संघटनांच्या वतीने देण्यात आले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे राज्यघटनाचे लिहून आपल्या या देशात प्रशासित केलं होतं, आमच्या आदिवासी समाजाचा जो आरक्षण जाहीर केला होता तो आरक्षणाला गालबोट न लागता इतर जे समाज आहेत ते आमच्या आरक्षणासाठी व आमच्या समाजाच्या आरक्षणात घुसखोरी जे करण्याचा प्रयत्न करीत आहे. मी या तीन तोंडी सरकारला इतकं सांगू इच्छितोय की आमच्या आदिवासी समाजाच्या आरक्षणाला गाठबोट न लागता तुम्ही तुमच्या कुठल्या पर्यायाने सरकारने ज्या समाजाला तुम्ही आरक्षणाच्या जे राजकीय आश्वासन देत आहे ते राजकीय आश्वासन तुम्ही बाजूला ठेवून तुमच्या राज्य घटना वेगळी तयार करून आमच्या डॉक्टर या देशाचे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी राज्यघटना लिहून ज्या प्रत्येक समाजाला आरक्षण दिलं आहे त्या आरक्षणाला कुठलीही गाठबोट न लागता आमच्या आरक्षणाला कुठल्या पद्धतीने याच्यातून दिलं यायला नको, यासाठी आमच्या सर्व शिंदखेडा दोंडाईच्या आदिवासी समुदायाने आज एक दिवसीय जे रास्ता रोको आंदोलन केलं आहे ते आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही तहसीलदार साहेबांना आणि या तहसीलदार साहेबांच्या वरचे जे प्रशासक असेल त्या प्रशासकाला आम्ही सांगू इच्छितो आणि त्या हरामखोर जो पराडकरांनी पूर्ण महाराष्ट्रात आदिवासींची अवकात काढली त्या पराडकराला म्हणा, आदिवासीची अवकात आहे म्हणून तू या आदिवासीच्या आरक्षणासाठी धडपड करतोय हरामखोर. अरे तू रस्त्यावर आदिवासींच्या समोर उतरून बघ, तुझ्या अंगावर कपडे नाही, छिंदे नाही, तर तुझ्या अंगावर कातडे सुद्धा राहू देणार नाही. हा आदिवासी समाज आहे.